पश्चिम बंगाल येथील फरार आरोपीला नाशिकमधून अटक, गुंडाविरोधी पथकाची कामगिरी. पश्चिम बंगाल येथील पोलीस कस्टडीतून फरार झालेल्या आरोपीस नाशिकमधून अटक करून गुंडाविरोधी पथकाने उल्लेखनीय कामगिरी केली आहे. पश्चिम बंगाल कालना पोलीस ठाणे पूर्व बर्धमान येथील गुन्ह्यातील फरार आरोपी सुजय बिमल मलिक याला सात दिवस पोलीस कोठडी मिळाल्यानंतर शासकीय रुग्णालयात घेऊन जात असताना तेथील पोलिसांना तुरी देऊन फरार झाला असल्याची माहिती येथील पोलीस अधीक्षकांनी नाशिकचे पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांना दिली आहे. गुंडाविरोधी पथकाने सदर आरोपीचा फोटोवरून आयुक्तालय हद्दीत फिरून माहिती काढण्यास सुरुवात केली. चार ते पाच दिवसांपूर्वी गुंडाविरोधी पथकाचे प्रभारी ज्ञानेश्वर मोहिते यांना पश्चिम बंगाल येथून मिळालेल्या फोटोमधील इसम हा पश्चिम बंगाल येथून मजूर कामासाठी काही दिवसांपूर्वी कार्बन नाका सातपूर येथे दिसून आला आहे. सदर आरोपी सुजॉय मलिक हा नाशिकमध्ये असल्याची खात्री झाल्यावर सदरची माहिती वरिष्ठांना तसेच पोलीस अधीक्षक कार्यालय पूर्व बर्धमान राज्य पश्चिम बंगाल यांना कळविण्यात आले. तीन ऑगस्ट रोजी कालना पोलीस स्टेशन जिल्हा पूर्व वर्धमान राज्य पश्चिम बंगाल येथे पोलीस पथक नाशिकमध्ये आल्याने पोलीस उपायुक्त किरण कुमार चव्हाण, सहाय्यक पोलीस आयुक्त संदीप मिटके यांच्या मार्गदर्शनाखाली सदर पथकासोबत दिवस रात्र फिरून कार्बन नाका सातपूर येथून मजूर कामानिमित्त जात असून कारागीर ज्या ज्या बांधकाम साईटवर आहेत अशा ठिकाणी जाऊन माहिती काढत असताना दिनांक चार ऑगस्ट रोजी एबीबी सर्कलजवळ जिल्हा परिषदेच्या नूतन इमारतीचे बांधकाम चालू असून तेथे काही बंगाली मजूर काम करत असताना दिसून आले. त्यावेळी आरोपीस पोलीस आल्याची चाहूल लागताच तो हातातील मजुरी काम सोडून पळून जात असताना गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले आदींनी त्याचा पाठलाग करत त्यास शिताफीने ताब्यात घेऊन कालना पोलीस ठाणे येथील पोलीस पथकाच्या ताब्यात दिले. सदर आरोपीस पाच ऑगस्ट रोजी ट्रान्झिट रिमांड घेऊन कालना पोलीस स्टेशन जिल्हा पूर्व बर्धमान राज्य पश्चिम बंगाल येथे रवाना करण्यात येणार आहे. सदरची कामगिरी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली गुंडाविरोधी पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक ज्ञानेश्वर मोहिते, विजय सूर्यवंशी, प्रदीप ठाकरे, अक्षय गांगुर्डे, गणेश भागवत, कल्पेश जाधव, घनश्याम महाले, सुनीता कवडे यांनी संयुक्तरित्या कामगिरी पार पाडली आहे.